छावणीला नको तर दावणीला चारा द्या, अशी मागणी केली आहे आम आदमी पक्षाचे उपाध्यक्ष रंगा राचुरे व आम आदमी पक्षाचे युवा अध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी. आम आदमी पक्ष दुष्काळी संवाद यात्रा करत आहे व काय आहे त्यांच्या मागण्या, चला आपण पाहूया. चारा छावणीला दिल्यास अख्ख्या कुटुंबाला तिथे वास्तव्याला थांबावं लागतं. दूध डेअरीला घालण्यासाठी कुटुंबातील व्यक्तीला गावात जावं लागतं, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च वाढतो. म्हणून आम आदमी पक्षाची मागणी आहे का चारा हा दावणीला द्यावा, छावणीला नको. आम आदमी पक्षाने शेतकऱ्यांची पोरं या अभियानांतर्गत दुष्काळी गावांमध्ये संवाद बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. या दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांशी संवादानंतर ही मागणी पुढे केली आहे. पक्षाचे प्रदेश सहसंयोजक व ज्येष्ठ शेतकरी नेते रंगा राचुरे व युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्ह्यातून या संवाद दौऱ्याला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने तालुक्यात दुष्काळ जाहीर करून महिना उलटला तरी सरकारी यंत्रणा दुष्काळासाठी लागणाऱ्या उपाययोजनेची अंमलबजावणी करण्यात अपयशी ठरली आहे. यामुळे राज्य सरकारचा असंवेदनशीलपणा उघड झाला आहे. दुष्काळ जाहीर झाल्यावर पीक कर्जाच्या व्याजमाफीची घोषणा झाली, परंतु करपून गेलेल्या पिकांची पीक कर्जे संपूर्णपणे माफ व्हावीत अशी मागणी आम आदमी पक्षाने केली आहे. दोन्ही आणेवारी जाहीर झाल्यामुळे आता पीक विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे. पीक विमा रक्कम पुढच्या जूनमध्ये जमा होईल असं सांगून विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे वापरत आहे. दुष्काळग्रस्त तालुक्यातील उपाययोजनांची अंमलबजावणी न झाल्यास औरंगाबाद येथे शेतकरी, शेतमजूर व शेतकऱ्यांची पोरं व महिलांसमवेत आक्रोश मोर्चा काढला जाईल असा इशारा आम आदमी पक्षाचे नेते रंगा राचुरे व आम आदमी पक्षाचे युवा अध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी दिला आहे. तुळजापूर येथील ढेकरी या गावात घेण्यात आलेल्या दुष्काळी संवाद यात्रेदरम्यान शेतकऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या पुढे आलेल्या आहेत त्या प्रमुख मागण्या आहेत: रोजगार हमी योजनेअंतर्गत कामे सुरू करणे, चारा छावणीला नाही तर दावणीला द्यावा, पिकांची नुकसान भरपाई देण्यात यावी, संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव देणे. उस्मानाबाद येथील टाकळी या गावात शेतकरी संवाद यात्रेदरम्यान शेतकऱ्यांनी काही मुद्दे मांडले.
मागील कर्जमाफी अजून मिळाली नाही आहे. चारा छावणीला नाही तर दावणीला देण्यात यावा. शेतीला जायला रस्ता नाही. पीक विमा भरून त्याचा काहीही फायदा होत नाही आहे, कारण सरकारने जाब विचारण्यासाठी कोणतीही व्यवस्था केलेली नाही आहे. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथे झालेल्या बैठकीत राज्याचे उपाध्यक्ष रंगा राचुरे व राज्याचे युवा अध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधला व कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र वगैरे दिले. तसेच जिल्हा अध्यक्ष गोपाळ ढोणे यांच्या नेतृत्वाखाली गाव घोटा येथे आम आदमी पक्षाच्या शाखेच्या फलकाचे उद्घाटन करण्यात आले. अंबेजोगाई विधानसभा युवा आघाडी घोषित करून पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन जबाबदाऱ्या देण्यात आल्या. सिल्लोड येथील गावकऱ्यांशी चर्चेदरम्यान चारा छावणीला नाही तर दावणीला देणे ही मागणी तर होतीच, परंतु पीक विम्याची रक्कम जूनमध्ये न देता ती ताबडतोब देण्यात यावी ही मागणी त्यांनी पुढे आणली. शेतकऱ्यांच्या ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर औरंगाबाद येथे आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असे पक्षाचे उपाध्यक्ष रंगा राचुरे व पक्षाचे युवा अध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.